नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यांपासून बीड जिल्ह्यातला सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण आणि त्यानंतर सुरू झालेलं राजकारण हे आपण बघतोय. मंत्री Dhananjay Munde आणि Pankaja Munde या भाऊ बहिणींच्या विरोधामध्ये बीड जिल्ह्यातले आमदार हे एकवटलेले आहेत. मग त्यामध्ये महायुती किंवा महाविकास आघाडी असा काही तो अपवाद अजिबात राहिलेला नाही. सर्वच राजकीय पक्षांचे आमदार हे मुंडे बंधू भगिनींवर प्रचंड नाराज असल्याचं गेल्या दोन महिन्यातल्या त्यांच्या वेगळ्या वेगळ्या विधानांवरून, वक्तव्यावरून स्पष्ट झालेलं आहे. त्यातच आष्टी तालुक्यामध्ये उपसा सिंचन योजनेच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आणि बीडमध्ये जे प्रकरण घडलं त्या प्रकरणानंतर पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये गेलेले होते. त्यामुळं या त्यांच्या सभेकडं, त्यांच्या भाषणाकडं केवळ बीडचंच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं होतं. आणि या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या एका सभेमध्ये आमदार सुरेश धस, जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी मंत्री Pankaja Munde यांच्यासमोरच भर सभेत काही लोक असं म्हणतात की बीड जिल्ह्याची बदनामी होतीये याचा संदर्भ देत, म्हणजे Pankaja Munde यांनी गेल्या काही दिवसांमध्ये असं विधान केलेलं होतं, त्याचा संदर्भ देत सुरेश धस यांनी बीड जिल्ह्याचा एकंदरीत राजकीय इतिहास जो आहे, जो क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यापासून ते स्वर्गीय प्रमोद महाजन आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यापर्यंतचा वाचून दाखवला. आमदार सुरेश धस आणि Pankaja Munde हे एकाच व्यासपीठावर आल्यानंतर आणि त्यात भरीत भर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार ज्यांनी Pankaja Munde यांचा लोकसभेमध्ये पराभव केला ते बजरंग सोनावणे हे सुद्धा या सभेला उपस्थित होते. त्यामुळं या सभेकडं एक वेगळं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि हे सगळे लोक एकत्र आल्यानंतर राजकीय कलगीतुरा रंगणार यामध्ये शंका नव्हती आणि झालंसुद्धा तसंच. आमदार सुरेश धस यांनी Pankaja Munde यांचं नाव न घेता बीड जिल्ह्याची बदनामी होत असल्याचं बोललं जातंय असं सांगितलं, परंतु बीड जिल्ह्याची बदनामी ही नेमकी कुणामुळं होतीये, कशामुळं होतीये, कोणत्या प्रकरणामुळे होतीये यावर खरं तर आता लक्ष देण्याची किंवा विचार करण्याची आवश्यकता ही निर्माण झालेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या आणि या हत्येच्या सगळ्या घटनेनंतर मंत्री Dhananjay Munde यांच्या मंत्रिपदाच्या पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये झालेला भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टी माध्यमांमध्ये आमदार सुरेश धस यांनी सप्रमाण मांडलेले आहेत. आपल्याला आठवत असेल की सुरेश धस आणि मुंडे कुटुंबीय यांच्यामध्ये राजकारण जरूर आहे, कारण मंत्री Pankaja Munde यांनी काल झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुरेश धस यांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला असा एक आरोप सुरेश धस यांनी निवडणुकीच्या निकालानंतर अगदी जाहीरपणानं केलेला होता. त्यावरून सुद्धा प्रचंड राजकारण झालं. यामुळे एक गोष्ट लक्षात येते की सुरेश धस आणि Pankaja Munde यांचं जिल्ह्यांतर्गतलं जे राजकारण आहे हे फार काही अलबेल आहे असं अजिबात नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर Dhananjay Munde यांना घेरण्याची योग्य संधी ही आहे ही गोष्ट लक्षात आल्यानंतर बीड जिल्ह्यातल्या सर्वच लोकप्रतिनिधींनी सर्व राजकीय पक्षांच्या Dhananjay Munde यांच्याकडे मोर्चा वळवला आणि एकापेक्षा एक कागदपत्रांसह पुरावे हे त्यांनी द्यायला सुरुवात केली. त्यामुळं राजकीय वातावरण तिथं चांगलंच तापलेलं आहे, सामाजिकही तापलेलं आहे आणि त्यात आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यामुळं Devendra Fadnavis सुद्धा काय भाषण करणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. जे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पहिल्या दिवसापासून नागपूरच्या अधिवेशनापासून जी भूमिका घेतलेली आहे की या प्रकरणामध्ये जे जे म्हणून कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, कोणालाही सोडणार नाही. आज त्याचाच पुनरुच्चार हा Devendra Fadnavis यांनी केलेला आहे. बीडमध्ये जाऊन त्यांनी कुणाला सोडणार नाही असा सज्जड दम स्पष्टपणानं दिलेला आहे. सुरेश धस यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भूमिकेचं स्वागत करताना लोकांना अपील केलेलं होतं की मुख्यमंत्र्यांची जी भूमिका आहे ती भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? त्यावेळेला सभेला उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांनी हात उंच करून Devendra Fadnavis यांची भूमिका ही योग्य असल्याचं, मनाला पटत असल्याचं हे संकेत दिले. या सगळ्या परिस्थितीनंतर ज्यांना इशारा जायचा आहे तो गेलेला आहे असं समजायला हरकत नाही, अशी एक भावना बीड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये तयार झालेली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना जेव्हा अटक झाली, मकोका कायद्याअंतर्गत त्यांना अटक झाली, या अटकेनंतर आपण बघत असू तर त्यांचे एक एक कारनामे हे बाहेर येत आहेत की त्यांनी जमिनी कशा बळकावल्या, दहशत कशी माजवली वगैरे अशा सगळ्या गोष्टी ह्या बोलल्या जात आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्याची जी बदनामी होती आहे असं ज्यांना वाटतं ती त्यांना नेमकी ही बदनामी कशामुळे होती आहे यावर विचार करण्याची खरं तर गरज निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीचं एक सूचक विधान सुरेश धस यांनी त्यांच्या भाषणामध्ये केलेलं आहे. Dhananjay Munde काही वैद्यकीय कारणास्तव आजच्या या Devendra Fadnavis यांच्या सभेला उपस्थित राहू शकले नव्हते. मात्र Pankaja Munde यांनी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि त्यांची जी भूमिका आहे ही त्यांनी भूमिका तिथं स्पष्टपणानं मांडली. परंतु सिनेमातल्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डायलॉगबाजीनं सुरेश धस यांनी आजची सभा मारून नेली असं म्हणायला हरकत नाही. काही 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 गोष्टी स्पष्टपणानं बोलायला सुद्धा ते कमी पडले नाहीत. त्यांनी ते धाडसानं Devendra Fadnavis यांच्यासमोर स सगळ्या गोष्टी मांडल्या आणि Devendra Fadnavis यांना वेगळ्या वेगळ्या विषयांवर बोलण्यासाठी एक प्रकारे त्यांनी स्कोप निर्माण करून दिला. आत्तापर्यंत मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मुंबईत बसून सांगत होते की बीडच्या प्रकरणात म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कुणालाही सोडणार नाही. मात्र आज त्यांनी बीडमध्ये जाऊन त्या मातीमध्ये जाऊन त्यांच्या भूमिकेचा पुनरुच्चार केलेला आहे. त्यामुळं आता कोणते कोणते मासे या सगळ्या प्रकरणात गळाला लागतात हे बघावं लागणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.